गृहिणींसाठी महत्त्वाच्या किचन टिप्स. टिप नंबर एक, फुलकोबी बनवताना त्यामध्ये बारीक अशा अळ्या असतात, त्यासाठी तो गरम पाण्यात मीठ टाकून धुवावा. टिप नंबर दोन, कांदा पूर्ण परतल्यानंतरच त्यात टोमॅटो टाकावा, कारण जेव्हा कांद्यात टोमॅटो पडतो तेव्हा टोमॅटोच्या पाण्याने कांद्याचे परतणं थांबते, त्यामुळे कांदा कच्चा राहू शकतो. टिप नंबर तीन, दह्याची लस्सी करताना पाण्याऐवजी दुधाचा वापर केल्यास लस्सी चविष्ट बनते. टिप नंबर चार, कारले चिरून अर्धा लिंबू आणि मीठ लावून अर्धा तास ठेवावे, त्यानंतर भाजी करावी, त्यामुळे कारल्याचा कडूपणा निघून जातो. टिप नंबर पाच, वरण चविष्ट बनवण्यासाठी ठेचलेला लसूण जास्त घालावा आणि फोडणी दिली की लगेच झाकण ठेवावे, त्यामुळे फोडणीला फोडणीचा वास लसणाला लागतो, त्यामुळे वरण चविष्ट होते. टिप नंबर सहा, पनीर आणल्यावर आपण फ्रीजमध्ये ठेवतो, त्यामुळे पनीर कडक होते. ते पनीर पनीर मऊ बनवण्यासाठी एका भांड्यात गरम पाणी घेऊन त्यात पनीर बुडवून ठेवा किंवा मायक्रोवेव्ह असेल तर एक मिनिट गरम करा, लगेच पनीर सॉफ्ट होते. टिप नंबर सात, कोणत्याही प्रकारचे ठेपले किंवा पराठे बनवताना त्यामध्ये उकडलेला बटाटा किसून घालावा, म्हणजे पराठे ठेपले मस्त खुसखुशीत होतात. टिप नंबर आठ, उष्णतेमुळे ताप आला असेल तर भोपळा बारीक करून दोन्ही पायांच्या तळव्यावर मालिश केल्यास ताप उतरतो. टिप नंबर नऊ, मटकी शिजवताना त्यामध्ये चिमूटभर हळद आणि मीठ घाला आणि कु एक कुकरला शिट्टी द्या, त्यामुळे मटकीचा रस्सा अगदी चवदार होतो. टिप नंबर दहा, जिरा राईस बनवताना कुकरमध्ये तूप किंवा बटर टाकून त्यावर जिरे घालून धुतलेले तांदूळ घालावे, त्यामुळे भाताची चव चांगली लागते. टिप नंबर अकरा, डाळ शिजवताना तीस मिनिटे पाण्यात शिजवू भिजवून ठेवा आणि नंतर शिजवा, त्यामुळे डाळ मऊसर शिजते. टिप नंबर बारा, घ घट्ट दाटसर वरण बनवण्यासाठी तूर डाळ, मूग डाळ आणि मसूर डाळ यांचे समप्रमाण घेऊन टोमॅटो मीठ टाकून डाळ कुकरला शिजवा. नंतर फोडणी देताना जास्त लसूण ठेचून घ्या आणि मग तेलात लसूण, जिरे, मोहरी, कढीपत्ता, हिंग टाकून फोडणी द्या आणि फोडणी दिल्यानंतर लगेच झाकण ठेवा, त्यामुळे फोडणीचा वास हा वरणाला लागतो आणि डाळ छान लागते.
टीप नंबर तेरा, जर तुम्हाला शेंगदाण्याचे कूट बनवायचे असेल तर शेंगदाणा भाजून घेतल्यान घेतल्यावर त्यावर चिमूटभर मीठ घालून गॅस बंद करून परतावे. त्यामुळे शेंगदाण्याचे वरचे साल हे पटकन निघते. टीप नंबर चौदा, शेवयाची खीर करताना शेवयाबरोबर थोडासा बारीक रवा तुपात भाजून घ्या, त्यामुळे दाटसर खीर तयार होते. टीप नंबर पंधरा, पिठाच्या डब्यात दोन ते तीन कोरडी मिरची किंवा एक वेलची ठेवा, त्यामुळे पिठात आळी पडत नाही. टीप नंबर सोळा, कसुरी मेथी विकत आणण्याऐवजी जेव्हा मेथीची भाजी स्वच्छ असते त्यावेळेस मेथीची पाने घेऊन हे वाळवून किंवा उन्हामध्ये वाळवले तर चालेल आणि मग त्याची पावडर करून ठेवा. घरच्या घरी कसुरी मेथी तयार होते. टीप नंबर सतरा, बटाटे वडे तयार करत असताना बेसन पीठ कालवून घेतो, त्यात थोडं एक दोन ब्रेडच्या कडा टाकून म मऊ भाग करून घातल्यास वडा कुरकुरीत होतो आणि वरचं आवरण जाडसर होते. टीप नंबर अठरा, तळणीचे तेल जळून खराब होऊ नये म्हणून तळताना थोडेसे मीठ घालावे. टीप नंबर एकोणीस, बिर्याणी बिर्याणी डाळ तडका या पदार्थांना स्मोकी फ्लेवर देण्यासाठी बिर्याणी किंवा डाळ तडका झाल्यावर वाटीमध्ये कोळसा ठेवून वरून थोडे तूप टाकून झाकून ठेवा, त्यामुळे पदार्थांना स्मोकी फ्लेवर येतो आणि पदार्थ देखील चविष्ट लागतात. टीप नंबर वीस, पावसाळ्यात मसाला चहा पिल्यास रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. टीप नंबर एकवीस, नियमित तुपाचे सेवन केल्याने तुमच्या झोपेच्या समस्या दूर होऊ शकतात. टीप नंबर बावीस, काळे मनुकामध्ये पोटॅशियम भरपूर प्रमाणात असल्याने हृदय मजबूत होते आणि व व रक्ताचा पुरवठा व्यवस्थित होऊन त्यामुळे रक्तदाब नियंत्रणात राहतो. टीप नंबर तेवीस, केशर खूप महाग असते, त्यामुळे व्हेजिटेबल पुलाव करताना त्यामध्ये गाजर किसून घालावा, त्यांनी केशरसारखा रंग येतो. टीप नंबर चोवीस, तुपाचे सेवन हे शरीरासाठी हाडे मजबूत करण्यासाठी उपयुक्त ठरतात. टीप नंबर पंचवीस, तीन ते चार दिवस लिंबू ताजे राहण्यासाठी त्यावर नारळाचे तेल लावून फ्रीजमध्ये ठेवा. वापरता वेळी फ्रीजमध्ये काढून कोमट पाण्यात घालून मग चिरा, त्यामुळे त्यातील रस देखील चांगला निघतो.
टीप नंबर सव्वीस, पास्ता किंवा नूडल्स चिकटू नये म्हणून मोकळे होण्यासाठी शिजवताना त्यामध्ये थोडे तेल टाका. टीप नंबर सत्तावीस, रात्री उपाशी पोटी झोपल्यामुळे दुसऱ्या दिवशी थकवा, आळस आणि अशक्तपणा जाणवतो, म्हणून शक्यतो रात्री उपाशी पोटी कधीही झोपू नये. टीप नंबर अठ्ठावीस, पावसाळ्यात घरातील सिंक, बेसिन यामधून वास येत असल्यास बेकिंग सोडा आणि व्हिनेगर मिक्स करून टाकावे आणि थोडे गरम पाणी त्यावर टाकून स्वच्छ करून घ्यावे. टीप नंबर एकोणतीस, ज्या लोकांना जास्त थंडी वाजते त्यांनी दुधामध्ये तुळशीची पाने टाकून उकळून प्यावे. टीप नंबर तीस, भूक लागत नसेल किंवा भूक लागली असतानाही खावेसे वाटत नसेल तर गूळ खावे. टीप नंबर एकतीस, दररोज कांद्याचे सेवन केल्याने डोळ्यांच्या समस्या दूर होतात. टीप नंबर बत्तीस, भाज्या धुताना पाण्यात तुरटी मिसळून भाज्या धुवा, त्यामुळे भाज्यामधून कीटकनाशके आणि जीवाणू काढले टाकले काढून टाकले जातात. टीप नंबर तेहतीस, ग्रेव्हीसाठी कांदा भाजताना त्यात थोडेसे मीठ टाका, त्याने कांदा लवकर भाजला जातो, शिवाय त्याचा रंगही छान येतो. टीप नंबर चौतीस, लोणच्याच्या बरणीमधून लोणचे काढताना चमचा कधीही ओला नसावा, कारण ओल्या चमच्यामुळे लोणच्याला बुरशी येण्याची शक्यता असते. टीप नंबर पस्तीस, हिरवी मिरची कापल्यानंतर चिंचेच्या पाण्याने हात धुतल्याने हाताची जळजळ होत नाही. तुम्हाला ह्या टिप्स कशा वाटल्या? आवडल्या असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.